नमस्कार. आज आपण सोशल मीडिया मार्केटिंगच्या प्रभावी रणनीतींवर जरा खोलात जाऊन बोलणार आहोत.
हम्म.
आपल्याकडे सोशल मीडिया मार्केटिंग यशोगाथा आणि रणनीती या प्रकाशनातले काही महत्वाचे मुद्दे आहेत.
हो.
आजच्या काळात यशस्वी व्हायचं असेल तर सोशल मीडियाचा नेमका वापर कसा करायचा हे समजून घेणं महत्वाचं आहे, नाही का?
अगदी बरोबर. सोशल मीडिया म्हणजे फक्त गंमत नाही आता. ते व्यवसायासाठी खरेच एक शक्तिशाली साधन बनू शकतं, जर योग्य पद्धतीने वापरलं तर.
बरोबर.
पाहूया यातून काय काय महत्वाचे मुद्दे आपल्याला मिळतात.
यातला पहिला मुद्दा जो मला खूप महत्वाचा वाटला तो म्हणजे आपण कोणतं माध्यम निवडतो यापेक्षाही जास्त महत्वाचं आहे की आपण काय दाखवणार आहोत आणि कसं दाखवणार आहोत.
हम्म.
म्हणजे ती जी मूळ कल्पना आहे, सर्जनशीलता, तिला जास्त महत्त्व दिलंय. आपण अनेकदा प्लॅटफॉर्ममध्येच अडकतो, नाही का?
अगदी अगदी खरी गोष्ट आहे. म्हणजे तुमची मूळ कल्पना आज जर अ, काय म्हणतात त्याला, आकर्षक नसेल तर मग तुम्ही ती कुठेही मांडा, फारसा परिणाम साधता येत नाही.
हम्म.
आणि ही सर्जनशीलता पण अशी एकाच प्रकारची नसते. म्हणजे तुम्हाला तुमचे प्रेक्षक कोण आहेत आणि तुम्ही कुठल्या प्लॅटफॉर्मवर आहात हे बघून ती बदलावी लागते.
बरोबर. म्हणजे जसं टिकटॉक किंवा इंस्टाग्राम रील्सवर एकदम वेगवान, मनोरंजक, कदाचित थोडं विनोदी असं काहीतरी जास्त चालतं.
हो.
तसंच लिंक्डइनवर तुम्ही गेलात तर तिथे अधिक व्यावसायिक, माहितीपूर्ण, थोडी गंभीर चर्चा अपेक्षित असते.
अगदी. हा जो कंटेंट प्लॅटफॉर्म फिट आहे ना, म्हणजे कंटेंट आणि प्लॅटफॉर्म यांचलं जुळणं, ते साधणं खूप महत्वाचं आहे.
हो, हे यातून अगदी स्पष्ट होतंय.
आणि हे फक्त फॉर्मॅटपुरतं नाहीये बरं का. म्हणजे त्या प्लॅटफॉर्मवरचे लोक काय अपेक्षा करतात, तिथला ट्रेंड काय चालू आहे, हे समजून घेणं पण महत्वाचं ठरतं.
अच्छा.
श्रोत्यांमध्ये असं पण एक निरीक्षण नोंदवलंय की जे कंटेंट त्या प्लॅटफॉर्मच्या मूळ स्वभावाशी जुळत नाही ते एकतर दुर्लक्षित होतं किंवा कधीकधी लोकांना आवडतही नाही, नकारात्मक प्रतिक्रिया येतात.
हम्म, हे खरं आहे. इथे दुसरा एक महत्वाचा मुद्दा येतो, तो म्हणजे नियमिततेचा.
हम्म.
म्हणजे रोज किमान एक दोन पोस्ट किंवा व्हिडिओ शेअर करण्यावर भर दिलेला दिसतोय. पण फक्त संख्या वाढवायची आहे की त्यामागे अजून काही विचार आहे?
नाही, केवळ संख्या नाही. नियमिततेमुळे काय होतं की लोकांना तुमच्या ब्रँडची एक सवय होते, एक प्रकारचं नातं तयार होतं त्यांच्या मनात.
हो.
पण त्याहून महत्त्वाचं म्हणजे सातत्य तुमच्या ब्रँडची विश्वासार्हता वाढवतं. म्हणजे तुम्ही त्यांच्यासाठी आहात, नियमितपणे काहीतरी देत आहात, हा विश्वास महत्त्वाचा आहे.
अच्छा.
अर्थात असंही म्हटलंय की गुणवत्तेशी तडजोड करून नुसत्या पोस्ट टाकत सुटणं पण फायद्याचं नाहीये.
म्हणजे सातत्य हवं, पण गुणवत्तेसोबत त्याचा समतोल राखणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि हे साधण्यासाठी प्रत्येक प्लॅटफॉर्मसाठी वेगळी रणनीती हवी, हा मुद्दा पण आहेच. म्हणजे सगळीकडे एकच गोष्ट कॉपी पेस्ट नाही करायची.
अगदी. यालाच त्यांनी मायक्रो कंटेंट स्ट्रॅटेजी असे म्हटलंय.
म्हणजे समजा तुमच्याकडे एक मोठा विषय आहे किंवा मोठा कंटेंट आहे, तर त्याचे लहान लहान वेगवेगळे भाग करायचे आणि प्रत्येक प्लॅटफॉर्मच्या गरजेनुसार ते सादर करायचे.
अच्छा. अच्छा.
यामुळे एकाच प्रयत्नातून तुम्ही वेगवेगळ्या माध्यमांवर पोहोचू शकता.
हे खूपच व्यवहारिक वाटतंय. उदाहरणार्थ, एक मोठा यूट्यूब व्हिडिओ असेल तर त्यातून इंस्टाग्रामसाठी रील बनवता येईल, टिकटॉकसाठी एखादा शॉर्ट व्हिडिओ, लिंक्डइनसाठी एखादं मुद्देसूद वाक्य किंवा कोट.
हो. किंवा ट्विटरसाठी थ्रेड्स. अगदी.
हे खरंच उपयोगी आहे, विशेषतः जे लहान स्टार्टअप्स आहेत किंवा ज्यांच्याकडे संसाधने कमी आहेत.
हो ना.
त्यांच्यासाठी ही पद्धत खूपच फायद्याची ठरू शकते. म्हणजे कमी वेळेत आणि खर्चात जास्त लोकांपर्यंत पोहोचता येतं.
पारंपरिक जाहिरातींपेक्षा सोशल मीडिया तसा कमी खर्चिक आहेच, पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं काय, तर ते तुम्हाला तुमच्या नेमक्या ग्राहक वर्गापर्यंत पोचायला मदत करतं.
हम्म.
ही जी टार्गेटेड रीचची क्षमता आहे ना, ती खूप मोलाची आहे.
बरोबर.
त्यामुळेच तर लहान व्यवसायसुद्धा मोठ्या ब्रँडसारखं प्रभावी मार्केटिंग करू शकतात आजकाल.
म्हणजे थोडक्यात या सगळ्या चर्चेतून तीन मुख्य सूत्र किंवा तत्व मिळतात आपल्याला. पहिलं म्हणजे कल्पकतेला प्राधान्य.
हो.
दुसरं म्हणजे सातत्य पण गुणवत्तेसोबत.
बरोबर.
आणि तिसरं म्हणजे प्रत्येक प्लॅटफॉर्मनुसार विचारपूर्वक तयार केलेला त्याला साजेसा कंटेंट.
अगदी बरोबर. ही त्रिसूत्री जर नीट वापरली तर कोणताही ब्रँड फक्त ओळखच नाही निर्माण करणार, तर लोकांच्या मनात एक खास जागा बनवू शकतो.
खरंय, हे जग खूप वेगाने बदलतंय आणि यशस्वी राहायचं असेल तर सतत शिकत राहावं लागणार आहे.
आणि जाता जाता एक विचार येतोय मनात.
हम्म.
आज आपण बोललो की कंटेंट प्लॅटफॉर्मनुसार बदलायला हवा, पण विचार करा, भविष्यात तंत्रज्ञान कदाचित इतकं पुढे जाईल की कंटेंट फक्त प्लॅटफॉर्मनुसार नाही, तर प्रत्येक वापरकर्त्याचा त्या क्षणाच्या मूडनुसार, गरजेनुसार किंवा आवडीनुसार आपोआप बदलेल.
अच्छा, म्हणजे अत्यंत पर्सनलाइज्ड.
हो, म्हणजे एकाच वेळी हजारो लोकांसाठी हजारो प्रकारे अगदी सूक्ष्मपणे वेगळा अनुभव देणारा कंटेंट. काय वाटतं? या शक्यतेवर विचार करायला हरकत नाही.